नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आता बरोबर महिना राहिलाय आपल्या राखी पौर्णिमेसाठी, तर त्याची आपल्याकडे जय्यत तयारी चालू आहे. अगदी छोटासा किट आपण इथे इंट्रोड्यूस करतोय. त्याच्यामध्ये या मी हातात अशा घेतल्यात त्या राख्या बनवू शकतात. तर या व्हिडिओमध्ये या राख्या कशा बनवायच्या आणि काय काय सामान या किटमध्ये येतं हे सगळं सांगणार आहे. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, त्याची मेकिंग आणि सेलिंग कॉस्ट दोन्ही मी सांगणार आहे. सो त्यासाठी तुम्हाला पूर्ण व्हिडिओ बघणं गरजेचं आहे. तर या किटमध्ये आपण काय काय देतो, तर रँडमली काही एक दहा अकरा चार्म्स किंवा अशी फुलं आपण देतोय. ही सगळ्या ह्याच्यात बाकी तर सेम येईल, फक्त हे जे मेटलचे आहेत ते थोडे वेगळे येऊ शकतात कारण हे बल्कमध्ये आलेले आहेत आपल्याकडे. बाकीचे कुंदन सेम टू सेम येणार आहेत. जसं की हे ब्रो लिहिलेलं मोरपंख आहे, आणखीन तारा पण आहेत, ही बेस म्हणून तुम्ही वापरू शकता. आणि दोन बाकीच्या ज्या बारक्या तारा आहेत त्या थर्टी गेजच्या आहेत, त्या तुम्ही सुई म्हणून आज वापरू शकता. मोरपंखाचे दोन छोटे कुंदन आहेत, कमळ आहेत दोन, आणि इथे गोल्डनमध्ये मणी, चक्री, क्रिस्टल्स असे आहेत. मोत्यांमध्ये दोन प्रकारचे मोती आहेत, एक मोठे आहेत, एक मीडियम आहेत. दोन प्रकारचे धागे आहेत कॉटनचे. आणखीन ह्या सगळ्यापासून आपल्याला बनवायचं आहे तर राखी. यासोबत आपल्याकडे मोती चक्री आणि एंड कॅप सुद्धा आहेत. मोठे क्रिस्टल जे आहेत त्याच्यामध्ये दिलेले, त्यासाठी आपल्याला मोठे एंड कॅप लागतात. सो असं सगळं सामान आपल्याकडे आहे. यापासून खूप व्हरायटी तुम्ही बनवू शकता. तर बेसिक आपण दोन राख्या इथे बनवून दाखवणार आहोत. तुम्हाला पहिल्यांदाच राखी बनवत असाल तर राखी कशी बनवायची यासाठी पण तुम्ही हा व्हिडिओ बघू शकता. तर इथे साधारण एक फुटाची मी दोरीतला बंडलमधला एक दोरी कापून घेतली आहे. कॉटनची दोरी जर आपण आपल्याकडे किट नाही तुम्ही घेतला तर ही स्टेशनरीच्या स्टोअरमध्ये तुम्हाला मिळेल. स्टेशनरीच्या स्टोअरमध्ये लड्या असतात कॉटनच्या, एम्ब्रॉयडरीच्या ज्या लड्या असतात तर त्या तुम्हाला वापरायच्या. सिल्कच्या वापरू नका, सिल्कला गाठी बसत नाही. तो कॉटनची कुठलीही दोरी एक चार पाच रुपयापर्यंत तुम्हाला सिंगल ही मिळून जाते. तर अशा कॉटनच्या दोरीचा आपण एक तुकडा काढलाय आणि त्याच्यात सुई ओवायची नाहीये, तर अशी बारीक कुठली पण तार तुम्ही वापरू शकता. ती आपण सुई म्हणून वापरणार आहोत. आणखीन त्याचे दोन्ही टोकं एकत्र एक समान करून घ्या, म्हणजे त्याच्यातनं आपल्याला सगळे जे बीड्स आहेत ते पास करायचे. तर पहिली आपण राखी बघतोय की सिंपल अशी, त्याच्यातनं आरपार आपल्याला जी दोरी आहे ती घालता येईल, धागा घालता येईल, अशा प्रकारे आपण राखी बघणार आहोत. त्यासाठी ते लाल रंगाचा मी मोत्याचा कुंदन घेतलाय आणि मोठे मोती याच्यासाठी मी वापरणार आहे. तो आपण मिक्स अँड मॅच असं दिलेलं आहे कुंदनमध्ये. ज्या लहान मुलांच्या राख्या आहेत त्यांना छोटासा कुंदन तुम्ही वापरू शकता आणि ज्या मोठ्यांसाठी राख्या त्यांना मोठा कुंदन छान दिसतो.
तर तुम्ही सिक्वेन्स कसाही घ्या, मी आता मध्ये जो सेंटर पीस आहे तो मध्ये ठेवला आहे. आजूबाजूला आपण मोती, क्रिस्टल, त्याच्यानंतर एंड कॅप असं सगळं लावणार आहोत. फक्त ह्याच्यात सिक्वेन्स करताना थोडं लक्षात घ्या, मध्ये सेंटर पीस असतो आणि तिथून अगदी टोकाकडे उतरत्या भाजणीने आपण मोती किंवा मणी घालत जाणार आहोत. काय काय वेळा मी बऱ्याच राख्या सध्या बघतेय, कुठेही रँडमली शेवटी मोठा मणी, मग मध्ये छोटा मणी, ते दिसायला सख्यांना चांगलं दिसत नाही. बीड्स आपलेच आहेत, आपण त्याच्यात थोडंसं क्रिएशन असं करायचं, पण ते दिसायला पण छान दिसलं पाहिजे. तो मोठा मोती, नंतर गोल्डन चक्री, नंतर क्रिस्टल, मोती चक्री आणि शेवटी दोन दोन आपण गोल्डन बीड तिथे टाकले. तो अशा प्रकारे आपण सुई जशी ओवून घेतो तशा प्रकारे मी इथे धागा ओवून घेतलाय. आणखीन आपण ह्याच्यात डावीकडनं उजवीकडे सलग एका पाठोपाठ एक मोती आणि मणी घालत जाणार आहोत. ज्या काही अटॅचमेंट्स आहेत त्या फक्त सगळ्या एकत्र घालू नका, थोडं थोडं दोन दोन तीन तीन असे बीड्स घाला, म्हणजे ते दिसायला पण छान दिसतात आणि धागा म्हणजे जे अजून छोटे छोटे धागे ते निघत नाही. कधी कधी छोट्या या अशा मोती चक्रीने किंवा गोल्डन चक्रीने असे धागे निघायची शक्यता असते, त्या सिंगल सिंगलच घालायचे. आता आपला सेंटर पीस आपल्याला घालायचा, तर त्याच्या मागे तुम्ही जर बघाल तर आरपार होल्स आहेत. आरपार होल्समधनं आपल्याला आरपार ते जो सुई जी आपण केली थर्टी वीसची ती घालून घ्यायची आहे. शक्यतो सेंटरला येईल अशा प्रकारे आपण हे करायचं. आता आपण दोन्हीकडचे डावी उजवी बाजू घालून घेतली, एकदम मधोमध हे ठेवायचं आणि दोन्हीकडे शेवटच्या बीड जिथे संपते तिथे गाठ मारायची. आता नुसती जर गाठ मारायला गेला तर ती पुढे मागे होते, म्हणून त्याच्यात आपण कुठल्याही प्रकारची सुई किंवा तारेचा तुकडा असा घ्यायचा, त्याच्यामध्ये ही गाठ घालायची आणि शेवटपर्यंत आणायची. हे छान मध्यभागी असं बसतं आणि दोन्हीकडनं गाठी असल्याने जरी ट्रॅव्हलमध्ये आपण पाठवत असू किंवा तिथे जर पोचायला आपल्याला वेळ लागत असेल तर हे मणी इकडे तिकडे होत नाहीत, व्यवस्थित सेटल होतात. अशा प्रकारे आपली ही राखी तयार झाली आहे. आता तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. सिंपल साधी राखी आहे, करायलाही अगदी सोपी आहे. आता सोप्याकडनं थोडंसं ट्रिकी राख्यांकडनं आपण जाऊ. जे दोन बाजूला दोन वेगवेगळे त्याचे लूप्स असतात आणि त्याच्यात आपल्याला दोन्ही बाजूनी हे धागे घालावे लागतात. तर मी तसाच मगाच्या सारखा एक फुटाचा धागा लाल रंगाचा कट करून घेतला आणि त्याचे दोन तुकडे केले. त्यातला आपण एक तुकडा घेतला. हा तुकडा एकदम समसमान सगळा दुमडून घ्यायचा आणि त्याला असा पिळे मारून घ्यायचे, म्हणजे ते ह्याच्यातनं आतमध्ये जायला सोपे जातात.
अशा प्रकारे जर तुमचा हा धागा आतमध्ये जात नसेल तर इथे पण तुम्ही सुई लावली तरी काही हरकत नाही. आता पुढे मी त्याच्यात बोट घालून घेतलंय आणि बोट घालून तो लूपमधनं आपण हा धागा काढून घेतोय. अशा प्रकारे तिथे एक प्रकारचा नॉट तयार होतोय आणि ही सुटत नाही. आता यामध्ये आपण परत जी सुई मगाशी आपण तयार केली होती ती सुई ह्याच्यात घालणार आहोत. सुई म्हणजे यू आकाराचा थर्टी गेजचा तुकडा आहे बस. पण ह्याने तुमचं काम खूप फास्ट होतं. एक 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 धागा मध्ये घालणं बीड सोपं नसतं. शक्यतो जिथे गोल्डन चक्री असतात तिथे अडकल्या जातात, म्हणून या धाग्यातनं सोपं जातं. आता जसा कुंदन असेल त्याप्रमाणे आपल्याला जे बीड्स आहेत त्याचे रंग घ्यायचे. तर मी ते क्रिस्टल घेतलंय. क्रिस्टलमध्ये ठेवला तर आसपास आपल्याला निळे बीड्स लावता येईल, कारण मोरपंख आहे, निळ्या हिरव्यामध्ये ते छान दिसतं. जसे मगाशी म्हटलं तसं उतरत्या भाजणीने आपण हे लावून घ्यायचे. यामध्ये तुम्हाला काय व्हरायटी करायची असेल ती करू. आता या किटची प्राइस किती? तर या किटची प्राइस दोनशे पन्नास रुपये घरपोच आहे. महाराष्ट्रभर कुठेही तुम्हाला हे मिळून जाईल. आणखीन लवकर जरा बुक करा, म्हणजे अगदी नारळी पौर्णिमेच्या तोंडावर बुक करू नका, कारण काय होतं पोस्टाने हे जातं, पोस्टावर खूप लोड असतो, स्पीड पोस्टने जातं, तरीही चार ते पाच दिवस कुठेही गेलेले नाही. अगदी अर्जंट बुक करू नका. जरी तुम्हाला आपल्याकडनं मटेरियल मागवायचं नसेल तर तुमच्या आसपास असे मोती मणी काही मिळत असतील, धागा तर सगळीकडे मिळतो, त्यातनं तुम्ही असं क्रिएशन करू शकता. आणि आपल्या हाताने भावाला दिलेली राख्यामध्ये थोडंसं वेगळंच एक गंमत असते, गोडी असते. रेडीमेड ढिगाणे मिळतात, बघू तेवढे डिझाईन्स आणि हे आहेत. स्वतःच्या हाताने तुम्ही राखी बनवली तर त्याच्यात एक प्रेम असतं, माया असते. आणि आपल्या ह्या अडीचशे रुपयाच्या किटमध्ये आपण जे काही दिलं त्यात अकरा ते बारा राख्या तर आरामशीर होतात तुमच्या. सो हा नक्की घेऊन बघा एकदा ट्रायल म्हणून, असं माझं म्हणणं आहे. यामध्ये आपण अजून एक सुविधा देतोय, ज्यांना राख्या डायरेक्टली भावाला पाठवायच्या आहेत, आपल्याकडे राख्या पण सेलिंगला आहेत. तुम्ही फक्त राखी चूज करा, दिलेल्या नंबरवर व्हॉट्सअप करा, राखीची डिझाईन निवडा, आपल्याला पत्ता द्या, पैसे दिले की डायरेक्टली त्या भावापर्यंत आपण राखी पोचवायची. म्हणजे मधला जो ट्रॅव्हल टाईम आहे तो पूर्ण आपण स्किप करतो. की ही राखी मी तुम्ही चूज करणार, तुमच्या घरी पाठवणार, परत तुम्ही पोस्टात जाणार आणि मग पोस्टाने त्याच्याकडे राखी जाणार. यापेक्षा रोली चावल आणि राखी असं दोन्ही आपण त्या भावापर्यंत डायरेक्टली पोचवणार आहोत. सो अशी ही सुविधा आहे. स्पेशली ज्या महिला घराबाहेर पडू शकत नाही, पोस्ट खूप लांब आहे, त्यांच्यासाठी आपण ही सुविधा देतोय. फक्त पोस्टल चार्जेस तुम्हाला आणि राखीचे चार्जेस तेवढे द्यायचे आहेत, बाकी एक्स्ट्रा कुठलेही चार्जेस त्याच्यात नाही आहेत. फक्त सेवा म्हणून आपण हे देत आहोत. तर अशा प्रकारे आपल्या दोन्ही राख्या तयार झाल्या. तुम्ही व्हिडिओ चालूच होता त्यामुळे व्हिडिओमध्ये बघू शकत असाल की राख्या किती छान दिसतात. अशा राख्या तुम्ही सेलिंग करायला गेलात तर वन ट्वेंटी टू वन फिफ्टीमध्ये सहजच जातात.
आणखीन फुलांच्या राख्या ज्या आहेत त्या ऐंशी ते शंभरपर्यंत जातात. कुंदनच्या राख्या शंभरच्या पुढेच आहेत आपल्याकडे. पुण्यामध्ये जर तुम्ही बघितलं, शहरात बघितलं तर ह्याची प्राईस नक्की जास्त आहे. तर अशा राख्या तुम्हीही बनवा आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. धन्यवाद.